बाई आज माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. म्हणूनच माझ्या घरी या नटव्या सटव्या आल्या आहेत. प्राचीबाई एक उखाणा घ्या बरं.
अच्छा का?
नाही बाई मला लाज वाटते.
त्याच्यात कसली लाज?
बरं घेते. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
घ्या. उर- शशीबाई तुम्ही एक उखाणा घ्या.
बरं बरं घेते. झेंडूचे फूल हलते डुलू डुलू झेंडूचे फूल हलते डुलू डुलू आमचे हे दिसतात जणू डुकराचे पिल्लू आमचे हे दिसतात जणू डुकराचे पिल्लू.
सगळं
अ, शशीबाई तुमचे तुमचे नवरे डुकराचे पिल्लू दिसतात मग तुम्ही काहून लग्न केलं? पूर्वीबाई तुम्ही घ्या उखाणा.
मटणाच्या भाजीत खोबरे घातले किसून मटणाच्या भाजीत खोबरे घातले किसून हे गेले रुसून म्हणून मीच खाले चाटून पुसून हे गेले रुसून म्हणून मीच खाले चाटून पुसून.
आई अगं
कमळाबाई एक तुम्ही घ्या उखाणा.
नाही बाई मला लाज वाटते.
अहो त्यात लाज कसली?
बरं बाई घेते. गोव्यावरून आणले काजू गोव्यावरून आणले काजू आमच्या रावांच्या थोबाडीत द्यायला मी कशाला लाजू?
चैतन्यबाई तुम्ही एक घ्या.
बरं बाई घेते. गणपतीच्या मंदिरात करत होते आरती गणपतीच्या मंदिरात करत होते आरती.
ते गेले वरती.
ते गेले वरती म्हणून मीच राहिले खालती.
हम्म.
विसरला या यांनी ट्रेंड करूक नाही रे का?
कमळाबाई तुमच्या नवऱ्यांना लई त्रास दिला वाटतंय. तुमचे नवरे लवकरच गेले वरती. गौरीबाई तुम्ही एक उखाणा घ्या.
घेते.
अंड्या अंड्यात हंडे हंड्यावर हंडे हंड्यात हंडे हंड्यावर हंडे आमच्या आमच्या यांचे मित्र माकड तोंडे.
अच्छा का
प्राचीबाई तुम्ही एक उखाणा घ्या.
कांद्यात कांदे कांद्यात कांदे कुसके कांदे आमच्या यांना आमच्या यांना बोचक्यात बांधा.
आणि लय मारा.
गंगूबाई ओ गंगूबाई.
काय हो पाटलीन बाई नाही बाई मला लाज वाटते.
एक उखाणा घे बरं. तंबाखू मळताना लाज वाटत नाही आणि उखाणा घ्यायला त्यात लाज कसली?
घेते बाई. केंद्रात केंद्र सोळा केंद्र केंद्रात केंद्र सोळा केंद्र. माझ्या पदरात पडलं काळं बेंद्र.
बरं घेते. खोक्यात खोका लाकडी खोका ऐका हो मंडळी खोक्यात खोका लाकडी खोका मी त्यांची मांजर आणि तोच माझा बोका.
अच्छा
घेऊ का उखाणा?
घे.
विटांवर विटा शंभर विटा विटांवर विटा शंभर विटा. रावांचं नाव घेते आता इथून सर्वजण फुटा.